10 एकरपेक्षा अधिक खाजण जमीन लुटली. पाणथळ क्षेत्र कांदळवन उद्ध्वस्त होत असताना अधिकाऱ्यांनी काय केलं? नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. Vasai तालुक्यातील मौजे बापाणे येथील 10 एकरपेक्षा अधिक खाजण आणि पाणथळ स्वरूपाचे शासकीय जमिनीचे क्षेत्र माफियांनी बेकायदा माती भराव करून आधी लुटलं, त्यावर बेकायदा बांधकाम केलं, धंदा केला. त्यासाठी खारभूमीने बांधलेला बंधारा बेकायदेशीरपणे रस्ता म्हणून वापरला. त्या बंधाऱ्यावरून 20 टनांच्या हायवा गाड्यांनी माती वाहून नेली. खारभूमीच्या बंधाऱ्यावरून माती भरून नेता यावी म्हणून खारभूमीच्या बंधाऱ्याचा फलक काढून फेकून दिला. अशा प्रकारे माफियांकडून शासकीय मालमत्तेची लुटमार होत असताना महसूल विभागाचे अधिकारी काय करत होते, पाहुयात यावरील हा सविस्तर रिपोर्ट. आपण सॅटेलाइट इमेजमध्ये पाहू शकाल, खारभूमीचा बंधारा तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी माती भराव होण्याआधी कांदळवन होतं. सॅटेलाइट इमेजमधली प्रत्यक्ष कांदळवन खाजण क्षेत्र असल्याचे दृश्य आपण पाहिले. आता माती भराव आणि बेकायदा बांधकाम त्याच ठिकाणी झालंय. त्या संदर्भातील आपण काही दृश्य पाहू. सॅटेलाइट इमेजमधील दृश्याच्या ठिकाणी पाणथळ खाजण क्षेत्र असलेल्या जमिनीवर प्रत्यक्ष माती भराव आणि बेकायदा बांधकाम झाल्याचं दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहात. आता आपण खारभूमीच्या बंधाऱ्याचे हे सुरुवातीचे दृश्य पाहत आहे. ज्यावेळी बंधारा बांधला त्यावेळी लगतचे क्षेत्र पूर्णपणे मोकळं होतं. माफियांनी याच बंधाऱ्याचा वापर रस्ता म्हणून केला. आता आपण पाहू शकाल या ठिकाणी असलेला फलक त्यांनी काढून टाकला. आता आपण जे दृश्य पाहताय हे बंधाऱ्याच्या कामणखाडी पात्राच्या बाजूचं दृश्य आहे. या ठिकाणी पूर्णतः कांदळवन क्षेत्र दिसत आहे. संपूर्ण परिसर पाणथळ आणि खाजण क्षेत्र आहे. या क्षेत्राची हानी माफियांनी कशी केली तेही पहा. आता जे दृश्य पाहताय यामध्ये आपण पाहू शकाल थेट कांदळवनाची झाडं मातीखाली गाडून माती भराव करण्यात आला आहे. संपूर्ण खाजण क्षेत्र, पाणथळ क्षेत्र अशा प्रकारेच माफियांनी बाधित केलं आहे. छायाचित्रात जो खार बंधाऱ्याचा फलक आपण पाहताय तो फलक आणि खार बंधाऱ्याचे छायाचित्र पाहिल्यानंतर एक चित्र स्पष्ट होते की समुद्राच्या पाण्यापासून शेतीच्या क्षेत्राचं संरक्षण व्हावं म्हणून कामण खाडीच्या पात्रालगत मौजे बापाणे या ठिकाणी मुंबई अहमदाबाद महामार्गाला लागून खार बंधाऱ्याची निर्मिती केली आहे. खार बंधाऱ्याचे काम पूर्ण झाल्यानंतर शासकीय जमीन लुटणाऱ्या माफियांनी त्या बंधाऱ्याचा वापर रस्ता म्हणून करायला सुरुवात केली. आधी खार बंधाऱ्याचा वापर रस्ता म्हणून करता यावा याकरता जलसंपदा विभागाच्या खारभूमी या खात्याने खार बंधाऱ्याची निर्मिती करून मुंबई अहमदाबाद महामार्गावर बंधाऱ्याच्या सुरुवातीला खार बंधाऱ्याच्या निर्मिती संदर्भात माहिती देणारा फलक लावला होता. तो फलक उखडून फेकून देण्यात आला. त्यानंतर भूमाफियांनी महसूल विभागाची 10 एकरची खाजण जमीन माती भराव करून कब्जात घ्यायला सुरुवात केली.
मौजे बापाणे सर्वे नंबर 89 ब 1 या शासकीय खाजण जमिनीचे पाणथळ जमिनीचे क्षेत्र कब्जात घेतल्यानंतर माफियांनी लगतच्या क्षेत्रावरचं कांदळवनाचं क्षेत्र उद्ध्वस्त केलं. खारभूमीच्या बंधाऱ्यालगत असलेल्या कामण खाडीच्या बाजूने पूर्णतः कांदळवनाचं क्षेत्र आहे आणि सदर जमीन खाजण जमीन आहे. आधी खाजण जमिनीच्या शासकीय 10 एकरच्या क्षेत्रात माफियांनी थेट कामण खाडी पात्रालगतच्या कांदळवनात बेकायदेशीर माती भराव केला आणि कांदळवनच उद्ध्वस्त केलं. या सर्व परिस्थितीत माफिया केवळ माती भराव करून थांबले नाहीत, तर त्यावर बेकायदा बांधकामांची निर्मिती केली. संबंधित 10 एकरचे खाजण जमिनीचे क्षेत्र हे महसूल खात्याच्या मालकीचं आहे. या जमिनीचं संरक्षण आणि त्या जमिनीतील पाणथळ स्वरूपाच्या परिस्थितीचं संवर्धन करण्याची जबाबदारी महसूल विभागाची, महापालिकेची आणि वन विभागाची आहे. या तीनही विभागाच्या अधिकाऱ्यांनी मंत्रालयात पैसे देऊन नियुक्त्या मिळवलेल्या असल्यामुळे शासकीय जमीन लुटली जात असताना खाजण क्षेत्र, पाणथळ क्षेत्र, कांदळवन माफियांकडून उद्ध्वस्त होत असताना आपल्याकडे असलेल्या अधिकार पदाचं आणि जबाबदारीचं, कर्तव्याचं भान विसरून माफियांसोबत शासनाची हानी करण्याच्या पापात अधिकाऱ्यांनी आपले हात काळे केले. मंत्रालयात पैसे मोजून नियुक्ती मिळवलेल्या अधिकाऱ्यांकडून यापेक्षा वेगळी आपण काय अपेक्षा करू शकतो? बापाणे येथील खाजण जमिनीचे 10 एकरचे क्षेत्र लुटून त्यावर माती भराव केला, धंदा केला आणि अधिकाऱ्यांनी त्या माफियांना संरक्षण दिलं. मंत्रालयात पैसे देऊन नियुक्ती मिळवलेले अधिकारी शासनाची, पर्यावरणाची, कांदळवनाची, खाजण क्षेत्राची आणि पाणथळ क्षेत्राची कशी हानी करतात त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. दिवसेंदिवस उद्ध्वस्त केल्या जाणाऱ्या कांदळवनाबाबत आणि एकूणच संपूर्ण या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.